या ठिकाणी सर्व मान्यवर या सन्मान सोहळ्यासाठी उपस्थित आहेत. मी सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे सन्माननीय अध्यक्ष मनीषजी दळवी यांना विनंती करतो की आपला सिंधुदुर्गच्या प्रवासाला आपण सदिच्छा द्यावी.
आपला सिंधुदुर्ग या न्यूज चॅनेलच्या आजच्या वर्धापन दिनानिमित्त व्यासपीठावर उपस्थित असणारे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष माझे सहकारी सन्माननीय प्रभाकरजी सावंतसाहेब, सन्माननीय काळेसाहेब, व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्वच मान्यवर आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली या चॅनलचं वाटचाल होते ते सन्मान्य राजन चव्हाण आणि त्यांचे सर्वच सहकारी, या जिल्ह्यातील विविध पुरस्कार प्राप्त मान्यवर, या उपस्थित असणारे सर्वच शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित असणारे मान्यवर, खरं तर अवघ्या चार वर्षामध्ये आपल्या चॅनलचं नेटवर्क वाढवणं, वाचकांची संख्या वाढवणं आणि त्याच्याचबरोबर त्या ठिकाणी विविध प्रश्नांना वाचा फोडत असताना समाजातल्या चांगल्या गुणांना वाव देण्यासाठी त्या त्या समाजामध्ये ज्या ज्या क्षेत्रामध्ये जी जी मंडळी चांगलं काम करतायत त्यांची निवड करून त्यांचा सन्मान करणं, त्यांना प्रोत्साहन देणं, असं विविध अंगी अशा प्रकारचं काम खरं म्हणजे या सर्व मंडळींनी केलेलं आहे. दिवाळी अंकाचं वैशिष्ट्य या ठिकाणी आत्ताच आपण ऐकलं आहे. खरं तर अनेक मंडळी न्यूज चॅनलच्या माध्यमातून अधिक वेगवान बातम्या देण्याच्या प्रयत्नात असतात, परंतु त्याच्याचबरोबर सामाजिक बांधिलकी आणि सामाजिक बांधिलकीबरोबर समाजातल्या विविध प्रश्नांना अगदी अभ्यासपूर्णपणे वाचा फोडण्याचं काम जर कोण करत असेल तर राजन चव्हाण आणि त्यांचे सर्व सहकारी करतायत, याचा मला आनंद आहे, अभिमानही आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने सिंधुदुर्ग जिल्ह्याचा बदल आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विकास हा नजीकच्या काळामध्ये अधिक वेगाने होताना आपल्याला दिसणार आहे. कारण यापूर्वीच्या अनेक वर्षांपासून जे झालेले काही योग्य प्रयत्न आहेत त्याला योग्य दिशा देण्याचा सर्व मंडळी प्रयत्न करतायत आणि या विकासाच्या वाटेवर असताना आपल्याला या जिल्ह्यातल्या अनेक पत्रकारांची, ज्यांचा दृष्टिकोन या जिल्ह्यातल्या या सगळ्या प्र उपक्रमांमध्ये सकारात्मकदृष्ट्या आहे आणि या सकारात्मक दृष्टिकोनातनं वार्तांकन करत असताना, बातमी देत असताना, त्याची बातमी पुढे घेऊन जात असताना या सगळ्यामध्ये या जिल्ह्यातल्या विकास कामांना योग्य दिशा मिळाली पाहिजे, या जिल्ह्यातल्या समाजातल्या विविध घटकांना योग्य तो न्याय मिळाला पाहिजे, याच्यासाठी ही मंडळी सगळी प्रयत्न करतायत. याचा खरंच आनंद आहे. आणि म्हणून खास करून जिल्हा बँकेच्या माध्यमातनं, माझ्या सगळ्या सहकाऱ्यांच्या माध्यमातनं मी या वाटचालीला यांच्या शुभेच्छा देतो. खरं तर चार वर्षामध्ये जी वेगवान प्रगती झाली आहे, खरं तर आत्ता ए आयचा जमाना आहे आणि या ए आयच्या जमान्यामध्ये आपल्याला अधिक वेगाने पुढे गेलं पाहिजे आणि तो वेग साधत असताना आपल्याला विचारांची ठेवणसुद्धा तेवढीच योग्य पद्धतीने मांडता आली पाहिजे. आपल्याला समोरचे जे कोणी चुकत असतील त्यांना योग्य दिशा देण्याचं कामसुद्धा या सगळ्याच्या माध्यमातून करणं आवश्यक आहे. आणि मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टी राजन चव्हाण आणि त्यांचे सर्व सहकारी योग्य पद्धतीने अंमलबजावणी करतायत आणि म्हणून त्यांच्याच माध्यमातून या जिल्ह्याच्या विकासाच्या या सगळ्या वाटचालीमध्ये चांगला योग्य असा प्रकारचा वाटा आणि सिंहाचा वाटा या सगळ्या मंडळींच्या या कामातनं उचलला जावा अशा प्रकारच्या मनापासून शुभेच्छा देतो. आणि या सगळ्यातनं आम्हा सगळ्या मंडळींना एक दिशा मिळावी आणि ती दिशा योग्य वेळी योग्य त्या पद्धतीची देण्याचं कामसुद्धा यांनी हक्काने करावं अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.